अबोली या मालिकेच्या दहा एप्रिलच्या भागामध्ये कोर्टामध्ये आता केस चालू असते. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, देवदत्त तुम्ही जे बोलताय त्यावरती एक्सप्लेनेशन द्या. देवदत्त म्हणतात, हे आजची पिढी अशी आहे ना, या मनवाला, हिला आता कसं झालंय माहितीये का, हिला आता सहज पैसे मिळवायची सवय लागलेली आहे, त्यामुळे या पिढीला मेहनत करण्याची बिलकुल सवय नाहीये. मेहनत करण्याची सवय नसल्यामुळे ही पिढी आता मात्र सगळं अलगद बघण्यासाठी करते आणि त्याचसाठी तिने आता इकडे खूप मोठी आसामी फसवलेली आहे आणि या आसामीकडून पैसे घेण्यासाठी जे तिला शक्य होईल ते करण्यासाठी ती तयार आहे. यावरती मनवा उभी राहते आणि नाही, मी कोणत्याही प्रकारचं खोटं काही बोलत नाहीये, माझ्यावरती अत्याचार झालाय, या माणसाने माझ्यावरती अत्याचार केलाय असं ओरडून ओरडून सांगायला लागते. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, एक मिनिट थांबा, तुम्हाला कोर्टामध्ये बोलायची संधी दिली जाईल. देवदत्त म्हणतो, बघितलं, दोन माणसं बोलत असताना आपण बोलू नये हे साधं सुद्धा या आजकालच्या पिढीला बिलकुल कळत नाहीये. दोन मोठी माणसं बोलत असताना मध्ये मध्ये बोलून आता हे आपला वेळ वाया घालवतात. आणि देवदत्त म्हणतो, या पिढीला आजकालच्या फुकटचे पैसे घ्यायची सवय झाली आणि म्हणून माझ्यासारख्या अशिलांना फसवण्यात येत आहे. एक बाप आपल्या मुलीच्या वयाच्या सोबत असं करू शकेल का? पण नाही. या सगळ्यामध्ये आता मात्र माझ्या अशिलाची तब्येत बिघडलेली आहे. मग जज साहेब म्हणतात, या सगळ्यामध्ये आपण कोर्टाची पुढची तारीख घेऊया असं म्हणत कोर्टाची पुढची तारीख घेतली जाते. आता देवदत्त अबोलीकडे बघतो आणि तिला रागारागात म्हणतो, तू कितीही पाय आपटलेस ना तरी ही केस मीच जिंकणार आहे. नंतर आता इकडे प्रतापरावांना हॉस्पिटलमध्ये घेऊन येतं. सोबत प्रिन्स, अबोली, प्रमिला आणि भावना ह्या चौघ जण असतात. त्यावरती भावना म्हणत असते, बघितलं काय अवस्था झाली यांची, खरंच माझ्या नवऱ्याचा जीव घेणार आहेत हे. तोपर्यंत डॉक्टर येतात, डॉक्टर चेक करतात. भावना म्हणते, काय झालं, त्यांची तब्येत ठीक आहे ना? डॉक्टर म्हणतात, हो, त्यांना थोडा स्ट्रेस आला आहे, या स्ट्रेसमुळे त्यांची मानसिक अवस्था ही अशी झाली आहे, पण काळजी करू नका, आपण त्यांच्यावरती उपचार करूया, उपचार केल्यावरती होतील ते बरे. अबोली म्हणते, काही मदत लागली तर छोटी आई सांग, मी बाहेर आहे असं म्हणत अबोली आता यांच्यावरती संशय ठेवून बाहेर उभी असते. तोपर्यंत भावना, प्रिन्स सगळे बाहेर जातात आणि तोपर्यंत देवदत्त खांडेकर वकील तिकडे येतात. मग देवदत्त, भावना आणि फक्त आता प्रतापराव असताना भावना म्हणते, अहो उठा की, उठा की, सगळेजण गेले, नाटक संपवण्याची वेळ आली, अहो उठा की, उठा की असं म्हणत ती आता इकडे प्रतापरावांना उठवते. त्यावरती प्रतापराव म्हणतो, कशी वाटली ऍक्टिंग? देवदत्त म्हणतो, एकदम भारी ऍक्टिंग केली. प्रतापराव म्हणतो, पण या वेळेला तुमच्यामुळे तुमच्यामुळे हे सगळं शक्य झालं. म्हणजे जर का आयत्या वेळेला तुम्ही नसताना आलात किंवा तुम्ही ह्या मदतीला धावून नसतालात तर ही केस जिंकणं कठीण होतं. प्रतापराव म्हणतात, ही केस तुमच्यामुळे जिंकलो मी. मग मात्र आता इकडे देवदत्त म्हणतो, ही केस ना आता तुमची नाही राहिलेली आहे, ही केस माझ्या इगोवरती आले, म्हणजे त्या मुलीने माझ्या इगोवरती बोट ठेवलाय ना, म्हणून आता ही केस मी लढणार. तितक्यात अबोली येते आणि म्हणते, मला माहितीच होतं, मला माहितीच होतं की तुम्ही हे असं काहीतरी करणार, हे सगळं खोटं आहे मला माहिती होतं, म्हणून मी बाहेर उभं राहून हे सगळं ऐकत होते. नीच माणसांनो, म्हणजे एक केस लढण्यासाठी तुम्ही इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकता. मनवासारख्या साध्या मुलीवरती घाणेरडे आरोप करून इथे आता बेडवरती झोपून ही अशी खोटी कारस्थानं करताय, पण मी हार मानणार नाहीये. आज काहीही झालं तरी तुम्हाला मी कोर्टात धडा शिकवणार. देवदत्त म्हणतो, हे बघ, खरं खोटं काहीही असेल मला फक्त केस जिंकण्याशी मतलब आहे आणि त्यामुळे केस जिंकण्यासाठी जे बरं वाईट काय करायचं आहे ते सगळं मी करणार, असं म्हणत तो अबोलीला धमकी देते. अबोली म्हणते, मी पण तुम्हाला सांगते, आमची बाजू सत्याची आहे आणि सत्याचा नेहमी विजय होतो, त्यामुळे ही केस मीच जिंकणार, असं म्हणत अबोली देवदत्तला उलट चॅलेंज देते. देवदत्त मागता आता घाबरतो. इकडे आता प्रतापराव विचार करत असतात, या मुलीला देवदत्त पुरून उरेल, पण अबोलीची बाजू सत्याची असते आणि सत्याचा कायम विजय होणार असतो. धमकी देऊन अबोली निघून जाते. इकडे आता मनवा आपल्या घरी येते. घरी आल्यावरती ती बाहेर बेंचवरती बसलेली असते आणि उदासपणे विचार करत असते. तोपर्यंत तिकडे आता प्रिन्स येतो आणि काय झालं, का उदास आहेस? हे बघ, तू काळजी करू नको, तुझ्या पाठीशी खंबीरपणे ताई उभी आहे ना. यावरती मनवा म्हणते, ती माझ्या पाठीशी उभी आहे, पण बघितलंस ना बाकीचे नराधम मला खोटं बोलण्यासाठी किंवा खोटं ठरवण्यासाठी किती तयार आहेत ते, म्हणजे कोर्टामध्ये माझ्यावरती आरोप प्रत्यारोप किती होतात ते. यावरती प्रिन्स म्हणतो, तू काळजी करू नको, तुझी बाजू सत्याची आहे, तुला न्याय मिळणार, तू खरी आहेस, आमचा विश्वास आहे, तू काळजी करू नकोस. यावरती मात्र आता मनवा म्हणते, नाही रे, माझा धीर खचत चाललाय. प्रिन्स म्हणतो, तू असं खचून चालणार नाही, कोर्टामध्ये तुला ठामपणे उभं राहायला पाहिजे. मग मनवा ठामपणे उभी राहते, देवाच्या इकडे येते, गणपतीच्या फोटोजवळ येते, हात जोडते आणि अबोली माझ्यासाठी जे एफर्ट्स करते ना ते एफर्ट्स मी वाया जाऊ देणार नाही, मी ही केस लढणार, असं म्हणत मनवा आता आपला निर्णय ठाम करते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती अंकुशसाठी चहा देते आणि म्हणते, दादा चहा घे आणि काहीतरी नाश्ता करून जा. अंकुश म्हणतो, नाश्ता नको, मला कोर्टात जायचं आहे. यावर काका म्हणतात, अरे अंक्या, पण अजून वेळ आहे ना कोर्टात जायला, अजून आत्ता कितीशे वाजलेत, वेळ आहे अजून तास दीड तास. यावरती अंकुश म्हणतो, मला प्रतापरावांना आणण्यासाठी जायचं आहे, प्रतापरावांना मला हॉस्पिटलमधून घेऊन आता इकडे कोर्टात यायचं आहे, त्यासाठी मला लवकर निघावं लागेल, म्हणून मी आत्ता निघतो, मला नाश्ता वगैरे करायला वेळ नाहीये. काका म्हणतात, ठीक आहे, तुझं जे काम आहे ना ते तू सावकाशपणे कर आणि काहीही मदत लागली तर आम्हाला नक्की सांग, असं म्हणत काका आता इकडे अंकुशला माझ्याकडून काय हेल्प असेल ती सगळी करायला मी तयार आहे असं सांगतात. मग अंकुश ताबडतोब निघतो. काका त्याला सावधानतेचा इशारा देतात, कारण काकांचा अजूनही अजूनही मात्र आता देवदत्त आणि आता इकडे प्रतापराव यांच्यावरती विश्वास नसतो. मग अबोली बाहेर येते आणि सर कुठे गेले असं विचारलं असता काका म्हणतात, अगं तो काय आत्ताच बाहेर गेला. अबोली म्हणते, सर गेले सुद्धा?
पण तिथे काहीतरी विपरीत घडायला नको, आता अबोलीला ही भीती वाटत असते. त्यावरती काका म्हणतात तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, अंक्या काही तिकडे करणार नाही, कोर्टामध्ये फक्त तो प्रतापरावांना आणण्यासाठी गेलाय. पण अबोलीला एक विचित्र टेन्शन येत असतं, काहीतरी चुकीचं तर घडणार नाही ना, काहीतरी खोटं तर करणार नाहीत ना ती लोक, असा अबोली मनाशीच विचार करत असते आणि अंकुश सरांना व्यवस्थित देवा सुखरूप ठेव असं म्हणत असते. तोपर्यंत डॉक्टर आता प्रतापरावांना चेक करायला येतात. प्रतापरावांना चेक करून बीपी वगैरे नॉर्मल आहे, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल असं सांगतात. तोपर्यंत डॉक्टर गेल्यावरती भावना म्हणते, काय हो तुम्ही तर ठीक आहात ना, मग हे असं खोटं खोटं नाटक करायची गरज तरी काय आहे, काय गरज आहे तुम्हाला हे चेकिंग करायची? प्रतापराव म्हणतात हे खोटं खोटं चेकिंग आहे ना, तो बाहेर उभा आहे बघ कॉन्स्टेबल, त्या कॉन्स्टेबलसाठी करायला लागतं असं म्हणत ते कॉन्स्टेबलकडे इशारा करतात. आता हे सगळं चालू असताना अंकुश तिकडे येतो. त्यावेळेला भावना म्हणते, जावई बापू आलात का तुम्ही, म्हणजे तुमच्या सासरे बुवांना बघण्यासाठी आलात का? बघा बघा काय तुमच्या मुलीने त्यांची अवस्था करून ठेवली ती. यावरती प्रतापराव म्हणतात, भावना तू बाहेर हो, मला यांच्याशी थोडंसं बोलायचं आहे. मग भावनाला बाहेर पाठवून ते म्हणतात, बोला जावई बापू कशी काय आज आमची आठवण आली? यावरती आता अंकुश चिडतो आणि खबरदार जावई बापू म्हणू नका, मी इथे एक अंकुश इन्स्पेक्टर अंकुश शिंदे इन्स्पेक्टर म्हणून आलोय तुम्हाला घेऊन जाण्यासाठी कोर्टामध्ये, कोणतीही नाती जोडण्याचा प्रयत्न करू नका. यावरती प्रतापराव म्हणतात, ठीक आहे नाही नाती जोडत, पण खरं सांगू का तुम्हाला एक गोष्ट सांगायला आम्हाला खूप खूप आवडेल, म्हणजे तुम्ही इतके असे कडक रांगडा गडी, पण तुमची बहीण बहीण म्हणजे काय चीज आहे, आतापर्यंत अनेक पाखरू बघितले पण तुमच्या बहिणीसारखं पाखरू नाही. खरं तर तिचं नाव ना तिच्या तिच्या प्रोफेशनला शोभेल असं पाहिजे, मनवा हे नाव काही शोभत नाही, तिचं नाव काहीतरी असं म्हणत प्रतापराव काहीतरी घाणेरडं बोलणार. मग मात्र अंकुश खूप चिडतो आणि प्रतापरावांच्या अंगावरती धावून जातो. खबरदार प्रतापराव, माझ्या बहिणीबद्दल काही बोललात तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत प्रतापरावांना धमकी देतो. तितक्यात तिथे देवदत्त येतो आणि काय आशिराला कोर्टात घेऊन जायच्या आधीच इथे धमकी देताय, तुमचा पर्सनल राग काढताय, हे तुम्हाला खूप महागात पडेल असं म्हणत अंकुशला तो धमकी द्यायला लागतो. म्हणजे मी याचा सुद्धा कोर्टामध्ये इश्यू करेन आणि तुम्हाला कोर्टामध्येच धडा शिकवेन असं म्हणत तो अंकुशला धमकी देतो. आणि आता अंकुशला अडकवण्याचा प्रयत्न करत असतानाच इकडे अबोली अंकुशला कॉल करते. अंकुशला कॉल करून ती म्हणते, सर मला माहिती आहे तिकडे गेल्यावरती ही लोक तुमच्यासोबत काहीतरी चुकीचं करतील, तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही भडकू नका. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलंय की शांत राहण्याचा प्रयत्न करा आणि शांत राहून जे काही आहे ते सगळं सॉल्व्ह करा. उगाचच तुम्ही चिडून आरडून ओरडून काही होणार नाहीये. अबोली वेळेत फोन करून अंकुशला शांत करते. मग अंकुश म्हणतो, ए खबरदार, मला माझं कर्तव्य शिकवायचा प्रयत्न करू नकोस, मला माझी कर्तव्य चांगली कळतात आणि कोर्टामध्ये मी तुझ्यावरती केस टाकेन की पोलिसांच्या कामामध्ये अडथळा आणलास म्हणून तुझ्यावरती केस टाकायला मी कमी नाही करणार, त्यामुळे माझ्या वाट्याला जाऊ नको, निमूटपणे कोर्टात चला असं म्हणत अंकुश प्रतापरावांना फरफटत कोर्टात घेऊन जातो. त्यावरती मग मात्र इकडे देवदत्त विचार करतो, कर कर तू आता इथे काहीही मला बोल, काहीही कर, पण कोर्टामध्ये नाही तुझी फजिती मी केली ना तर नाव नाही सांगणार देवदत्त. आता कोर्टात केस चालू होते. अबोली सांगते, हे जे बोलतायत ना हे सगळं खोटं आहे. मनवाने कोणतंही कारस्थान यांना अडकवण्यासाठी केलेलं नाहीये, उलट यांनीच मनवावरती अत्याचार केलेला आहे आणि यासाठी मनवाला न्याय मिळावा म्हणून कोर्टामध्ये साक्ष आम्ही द्यायला सगळे तयार आहोत. देवदत्त म्हणतो, कोणी कुणाची साक्ष द्यायची काही गरज नाहीये, कारण हिच्यावरती मुळातच अत्याचार नाही झालेला आहे. यांना ज्या वेळेला समजलं ना की मी ही केस लढणार आहे तेव्हा हे लोक मला भेटले, मला धमकी दिली आणि माझ्याकडे पैशाची मागणी केली. तुम्हाला माहितीये का, कोर्टाच्या बाहेर केस संपवावी म्हणून यांनी मला धमकी दिली आणि माझ्याकडून या अशिलामार्फत पैसे उकळण्याचं काम केलं, त्याचा हा माझ्याकडे प्रूफ आहे असं म्हणत अबोली आता काठी राठी घेऊन ज्या वेळेला आता मात्र देवदत्ताला मारायला गेलेली असते तो व्हिडिओ एडिट करून कोर्टासमोर सादर केला जातो, ज्याच्यामध्ये अबोली म्हणत असते, आज मी इथे आलेली आहे काठी घेऊन, पण उद्या तुला मी मारायला पण कमी करणार नाही, असं काही ना काही अबोलीने बोललेलं एडिट करून कोर्टासमोर सादर केलं जातं, जेणेकरून कोर्टाला समजेल की अबोली ही पैशासाठी त्यांच्याकडे गेली होती. कोर्टासमोर हा व्हिडिओ सादर केल्यावरती अंकुश अबोली सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आता या व्हिडिओ खोटा आहे हे अबोली कसं सिद्ध करणार, पाहणं रंजक ठरणार.